ज्येष्ठ सहकारी वडीलधारी मंडळी आदरणीय हरिभक्तपरायण काशीनाथ माऊली देवेंद्र डी नायक कांतीलाल मामा. अत्यंत वेळ कमीच बिहाव आणि थोडी आपली सारी हालचाल चालणीच वो देखताना जास्त वेळ न लेता महत्वाची बात તમારું નામ માંडो છું. आज आपण ये पाचोरा माई जे स्वाभिमानी बंजारा मेळावा लिहिलेचा ये तीन वात जर आपण समजून घेतले तो संख्या कतरी येते, लोक कतरा उपस्थित येते, येणं जास्त अर्थ नसताना आपण कार्यक्रम फलित काय वेळच ही बातेचं भाऊ की क्रांती करतो म्हणा ठराविक लोक एक मळाव तयार होत, सेम लोक क्रांतिमय उतरेले, परंतु ठराविक लोक जरा क्रांतिमय उतर जावचं तो वो समाजाने एक मोठी दिशा देतो आणि दिशा देरी वेळ आपले समोर आण पडीच. आणि असे टाइमे ना जर आपण एकत्रित हाताने समाजारो स्वाभिमान अस्तित्व जर टकाय ना तो आयवाली पिढी तो આપણે माफ करेवालीच कोणी. असो विरोध केलो की जे एस I T चौकशी येतानी जे बोगस घुसखोर लोक हमारो आरक्षण खोसतानी मजा मारायचं वो हरामखोर सारी वजाय मायवाळ, परंतु यातेलो आमदार प्रखर विरोध केलो. मंत्री दबाव लातानी मंत्री दबाव लातानी एस I T रद्द करेल लगायो. तो येना जे एस I T रद्द केलो ये आय वाले धने माई ही गोरमाटी आदर घडाशिवाय लिहिणं जाय ही शपथ आणि असो संकल्प लेताना आपण आज घडत्यात जायचे आहे. कारण ही जर आपण आज घडा दिले
ही हमार विनंती सर. जय सेवालाल, जय सेवालाल.
धन्यवाद याडी. तम अतिशय तीन मिनिट में अतरा मौलिक संदेश ठिकाणी दिनीचो हे याडी संदेश नक्कीच हम आचरणे लावाळे याडी तम जे बोल केला की हे अमूल्य बोल छेडी हे आचरणे लावाळेचा आणि जेनो हम अतरा टाइमेसी वाट देख रहे थे जे समाजवास अखंडितपणे संयमेसी संघटनेसी खूप काही अडापिडासी लढते चले रहे थे. असे समाजे योद्धा समाजालाच कोणी तो विजय पताके आवाळे पाच कोटी योद्धा ओबीसी रो योद्धा मारो गोरमाटीरो पोरिया तारा मारो वीरा તમાર હમાર હૃદય સમ્રાટ સંદેશ भिया चव्हाण તમે વિનંતી કરું છું તમ તમારા અમૂલ્ય વિચાર અમને દેવી આવો. ભાર માર ભાઈબંધ સગાસણ ગણતો જે જે બહાર બેઠે છો માર ભાઈબંધ સગાસણ ગણતો તો જે અમૂલ્ય ક્ષણે તમામ લાય છો वो અમૂલ્ય ક્ષણે સુરુવાત એ ઠિકાણે घेऊन છું. બોલો સેવાલાલ की संदेश भाऊ चव्हाण तुम आगे बढ़ो, संदेश भाऊ चव्हाण तुम आगे बढ़ो, संदेश भाऊ चव्हाण तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बाहर दे दे बैठे थे खुर्ची रखा तुम्हारा भाई मार सभा से मिलतो तुम्हारा मासी फुफेरे काकी दादी रे मार मामा नाना एक गाणे माता बेटो।
हॅलो.
धन्यवाद।
बेस सर. आए हुए हमारे सारी याडी भेन डायस आनेलो सारी लावा लष्कर आपल्याला सारीनं विनंतीच की आपण सारे बेन एक वेळा दोही हात ऊपर करन मारला जोरे ते आपण गजर करायचं, दोही हात ऊपर करन जोरे ते बोलायचं. बोलो सेवा महाराज की, महान तपस्वी रामराव महाराज की, महानायक वसंतराव नायक की, लक्ष्मण चैतन्य बापू की, लकी शाह बंजारा की, नायक काशीनाथ की.
थांबतो लाईव्ह कमी झालं.
गुरु गुरु सेवा भाया या वक्ते पर समाधान लेवा याडी मर्यामा सुकेन हारो कर्याळो नायकडा हजुसा जरूर आपला वसंतराव नायक साहेब नामे ओळखाचा.